भंडारा शहरातील गणेश मंदिर मेंढा येथे एका इसमाला चौघांनी मारहाण केली. या प्रकरणी चारही आरोपींवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील खात रोड येथील सजल नागरीकर, वय 30 वर्षे, हे दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोज गुरुवारला रात्री 10:30 वाजता दरम्यान घरी हजर असताना आरोपी प्रमोद भेदे, वय 40 वर्षे, राहणार मेंढा आणि त्याचे इतर तीन साथीदारांनी सजल याच्या घरी गेले आणि तू आमच्या व्यवहारिक मॅटरमध्ये का पडलास असे बोलून त्याला शिवीगाळ केली. त्यानंतर गणेश मंदिर मेंढा येथे चौकात चारही आरोपींनी सजलसोबत भांडण करून त्याला बांबूच्या काठीने मारहाण केली. या प्रकरणी फिर्यादी सजल नागरीकर, वय 30 वर्षे, यांच्या तोंडी रिपोर्ट आणि MLC रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक फरताडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.